MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
किल्लारीत ग्रामपंचायत येथे ध्वजवंदन व वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. किल्लारी येथील ग्रामपंचायत कार्यालयात लोकनियुक्त सरपंच सुलक्षणा धनराज बाबळसुरे, हुतात्मा स्मारक येथे हुतात्म्यांचे नातेवाईक ओमप्रकाश भोसले, क्रांतिकारी मैदान येथे प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र कांबळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. ध्वजवंदनानंतर क्रांतिकारी मैदान येथे उपस्थित ग्रामस्थांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच सुलक्षणा बाबळसुरे, ग्रामपंचायत सदस्य संभाजी बाबळसुरे, वैशाली गुंजोटे, बबिता कांबळे, सुमन भोसले, अयोध्या जाधव, छाया सोनटक्के, शोभा भोसले, ज्योती बिराजदार, गोविंद भोसले, गुंडप्पा बालकुंदे, विजय माने, मोबिन शिरगापुरे, विश्वंभर कांबळे, ग्रामविकास अधिकारी शोभा भोजने, तलाठी वाडेकर, सीआरपी जयश्री पळसाळगे, जयश्री कांबळे, विनायक बिराजदार, अनंत बाबळसुरे, व्यंकट मुळजे, बाबासाहेब पाटील, पंढरी उमाटे, श्रीकांत कोने, प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र कांबळे, किशोर बिराजदार, लालू पठाण, अशोक गावकरे, बालाजी बिराजदार, पंडितांना गावकरे, सतीश भोसले, हारून अत्तार, सुभाष भोसले, मोहन गायकवाड, विद्याधर भोसले, शंकर बिराजदार, गौरीशंकर बालकुंदे, विलास कुलकर्णी, प्रवीण बाबळसुरे, गुलाब शिंदे, साहेबराव जाधव राठोडे, मेजर रवी जाधव, सुभाष भोसले, विजयकुमार भोसले, पप्पू वैरागकर, प्रमोद बिराजदार, सचिन सगर सह सीआरपी आशा कार्यकर्ती कर्मचारी उपस्थित होते. सचिन सगर, महाराष्ट्र प्रतिनिधी, MAHARASHTRA POLICE TIMES news.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.